Hey guys, welcome back to the another video of Government Job channel. तर गाईज, आजच्या या व्हिडिओमध्ये आरोग्य विभाग भरती गट क आणि गट ड संदर्भात जे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबरच आपल्या आरोग्य विभागाचा गट क आणि गट डचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो त्याविषयीसुद्धा आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कंप्लीट पाहत राहा. तर गाईज, तुम्ही पाहू शकतात सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. आपल्या विषयातील ॲन्सर कीजमधील चुकीचे प्रश्न किंवा प्रश्नांचे चुकीचे पर्याय व चुकीच्या उत्तरास गुणदान संबंधी प्राप्त आक्षेप किंवा हरकतीकरिता शुल्क आकारणीबाबत. परंतु गाईज, आता जर का आपण पाहिलं तर आक्षेप आणि चुकीच्या पर्यायासाठी, चुकीच्या प्रश्नांसाठी एखादा जर का तुम्हाला आक्षेप असेल, हरकत असेल तर ते नोंदवण्याचा जो दिनांक आहे तो त्यांनी सांगितलेला होता वीस बारा दोन हजार तेवीस. तर गाईज, आज वीस बारा दोन हजार तेवीस म्हणजेच की वीस तारीख आहे, म्हणून आज शेवटची तारीख असणार आहे जर का तुम्हाला कुठलाही आक्षेप किंवा हरकत नोंदवायची असेल तर. तर त्यामुळे जर का तुम्ही तुमचा हा पेपर दिलेला असेल, ॲन्सर कीज तुम्ही डाउनलोड केलेल्या असतील तर चेकआउट करून पहा. एखादं जर का तुम्हाला त्यामध्ये कुठल्याही प्रश्नांवर आक्षेप असेल, हरकत असेल तर त्याविषयीची हरकत तुम्ही आजपर्यंतच नोंदवू शकतात. आज रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हरकती किंवा आक्षेप ह्या नोंदवू शकणार आहात, परंतु त्यानंतर तुम्हाला आक्षेप हरकत नोंदविण्यासाठी वेळ दिला जाणार नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर ज्या परीक्षार्थ्यांना हरकती किंवा आक्षेप नोंदवायचे असतील त्यांनी आपापल्या हरकती किंवा आक्षेप ह्या नोंदवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला शंभर रुपये एवढे फी आकारण्यात येणार आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे टी सी एस कंपनीकडून जर का तुमचा आक्षेप किंवा हरकत ही योग्य ठरत असेल तर तुम्हाला तुमचे जे काही शंभर रुपये फी आकारण्यात आलेली होती ही परतसुद्धा देण्यात येणार आहे. आणि जर का तुमचा आक्षेप किंवा हरकत ही अयोग्य असेल तर तुमची फी ही परत केली जाणार नाही. त्यामुळे जर का तुम्ही कुठलाही आक्षेप किंवा हरकत नोंदवत आहात तर त्या अगोदर त्यासाठी एक स्ट्रॉंग प्रूफ तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, म्हणजेच की तुमचे उत्तर हे करेक्ट आहे आणि त्यावर तुम्हाला चुकीचे उत्तर दिलेले आहे तर त्यासंबंधी तुम्हाला जो काही हरकत नोंदवायची आहे तर त्याविषयीचे तुमच्याकडे योग्य असे प्रूफ असणे आवश्यक आहे. तर त्यामुळे त्यानंतर तुम्हाला तुमचे हरकती किंवा आक्षेप नोंदविल्यानंतर ती हरकत योग्य ठरली तर तुम्हाला तुमची फीज जी आहे ही परतसुद्धा मिळणार आहे. तर त्यामुळे गाईज, आज शेवटची तारीख आहे. जर तुम्हाला कुठलीही हरकत किंवा आक्षेप नोंदवायचा असेल तर आज रात्री बारापर्यंत तुम्हाला लवकरात लवकर ही हरकत किंवा आक्षेप नोंदवून घ्यायची आहे. तर त्यासाठी अठरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत वेळ देण्यात आलेला होता. आज शेवटची तारीख आहे. आणि गाईज, जर का तुमची हरकत किंवा आक्षेप ही योग्य ठरत असेल तर संपूर्ण तुमच्या शिफ्टमध्ये जितकेही परीक्षार्थी असतील त्या सर्व परीक्षार्थ्यांचे मार्क्स वाढणार आहेत आणि तुमचेसुद्धा त्या क्वेश्चनसाठी मार्क्स तुम्हालासुद्धा अलॉट करण्यात येणार आहे. तर त्यामुळे ही कंप्लीट प्रक्रिया आजपर्यंतच सुरू असणार आहे, कारण की त्यानंतर टी सी एस कंपनीकडून या सर्व हरकतींची नोंद घेण्यात येईल. त्या सर्व हरकती किंवा आक्षेप ह्या तपासून पाहण्यात येतील आणि जर का हरकती योग्य असतील तर त्याबाबतचे तुम्हाला जे काही मार्क्स आहेत ते सुद्धा अलॉट करण्यात येतील. त्यामुळे आता यानंतर तुम्हाला एक फायनल ॲन्सर की पाहायला मिळू शकते. फायनल ॲन्सर की ही याच महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजेच की डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला पाहायला मिळू शकते. फायनल ॲन्सर कीज रिलीज झाल्यानंतर आपल्याला गुणवत्ता यादी मिळणार आहे. गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर गाईज आपले नॉर्मलायझेशन होण्याची शक्यता आहे, कारण की आरोग्य विभागाची गट डची जी काही परीक्षा झालेली आहे यामध्ये नॉर्मलायझेशन हे होणार आहे. त्यामुळे पुढील महिन्यामध्ये गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर नॉर्मलायझेशन झालेली यादी ही प्रसिद्ध केल्या जाईल आणि त्यानंतर तुम्हाला मेरिट लिस्ट वाईज जे कट ऑफ लागलेला आहे त्या संदर्भात निवड सूची म्हणजेच की गुणवत्ता यादी जी आहे ही प्रसिद्ध केल्या जाईल आणि गुणवत्ता यादीनंतर जे काही परीक्षार्थी ज्यांनी कट ऑफ क्लिअर केलेला आहे त्यांना त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल आणि निवड सूचीद्वारे त्यांना अंतिम निवडसुद्धा देण्यात येणार आहे. तर या सर्व प्रक्रियेला एक महिना लागणार आहे, म्हणजेच की जानेवारी महिन्यामध्ये तुमच्या परीक्षेचा निकाल हा नक्कीच लागणार आहे आणि निवडसुद्धा तुमची होणार आहे. तुमची अंतिम निवड झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या नियुक्त्यासुद्धा अलॉट करण्यात येणार आहे. तर त्यामुळे ज्या पद्धतीने आरोग्य विभागाचे कार्यप्रणाली सुरू आहे त्यानुसार लवकरात लवकर सर्व बाबी कंप्लीट होणे आवश्यक आहे, कारण की आता आपण पाहिलं असेल की परीक्षा सुरू असतानाच त्यांनी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करून माहिती दिलेली होती की पंधरा तारखेला ॲन्सर कीज, ॲन्सर शीट्स ह्या उपलब्ध होणार आहेत आणि त्याचप्रमाणे ॲन्सर कीज ह्या रिलीज झाल्या आणि त्यानंतर आता पुढील प्रक्रिया जी सुरू आहे ती म्हणजे अठरा ते वीस तारखेपर्यंत आक्षेप नोंदविण्यासाठी दिनांक वेळ देण्यात आलेली आहे आणि या वेळेनंतर पुढील काही दिवसांमध्ये या सर्व हरकतींवर तपासणी झाल्यानंतर तुमची फायनल ॲन्सर की जी आहे ही रिलीज करण्यात येईल आणि त्यानंतर गुणवत्ता यादी आणि नॉर्मलायझेशन झालेले मार्क्ससुद्धा आपल्याला पुढील महिन्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर आपला निकाल लागणार आहे आणि निकालानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ज्या परीक्षार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांनासुद्धा बोलवण्यात येणार आहे. तर या सर्व प्रक्रियेला एक महिना आणखी लागणार आहे, म्हणजेच की जानेवारी महिन्यामध्ये ही संपूर्ण कार्यप्रणाली समाप्त होणार आहे. त्यामुळे पुढील महिन्यापर्यंत आपल्याला आता वाट पाहायची आहे. पुढील महिन्यामध्ये आपला आरोग्य विभागाची गट क आणि गट डच्या या सरळ सेवा भरतीचा निकाल लागणार आहे. तर गाईज बरेच परीक्षार्थ्यांनी याच बाबतचे प्रश्न विचारलेले होते की आता वन विभागातील लेखापाल, सर्वेक्षक अशा विविध पदांचे जे फायनल गुणवत्ता यादी आहे ही रिलीज झालेली आहे, आरोग्य विभागाचा कधीपर्यंत निकाल लागू शकतो, तर त्याबाबतची ही महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. I hope की तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन अपडेटसाठी. Thank you all.